नमस्कार माझ्या सर्व गुणताईंना. नवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. नवरात्र विधी कसा केला पाहिजे? घट मांडला म्हणजेच नवरात्र होत नाही. श्रीदेवी भागवत पुराणामध्ये नवरात्र व्रत व नवरात्र उत्सव कसा केला पाहिजे हे सुद्धा सांगितलेले आहे. 9 दिवसामध्ये कन्यापूजनसुद्धा सांगितलेले आहे. नवरात्रामध्ये कन्यापूजनासाठी 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत कन्याचे पूजन करायचे असते. रोज कन्यापूजन केले तर खूपच चांगले आहे. ज्या ताईंना जमत असेल त्यांनी जरूर रोज करा. जर नाही जमले तर मग महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करायचे. 5, 7, 9, 11 जेवढे आपल्याला जमेल तेवढे कन्यापूजन करायचे. आमचा दोघांचा पण उपवास आहे 9 दिवसाचा. ज्या ताईंना 9 दिवस उपवास जमत नाही त्यांनी 7व्या, 8व्या किंवा 9व्या माळेला 3 दिवस उपवास केला तरी चालतो. 3 दिवस जर जमत नसेल तर 1 दिवस केला तरी चालतो. नवरात्र वर्षातून 4 वेळा येते, हे तर सर्व ताईंना माहिती असेल. चैत्र नवरात्र, आषाढ नवरात्र, माघ नवरात्र आणि अश्विन नवरात्र. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अश्विन शारदीय नवरात्र मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. घरामध्ये आपण घटस्थापना करतो. असे म्हणतात की घट हे नरदेहाचे प्रतीक आहे. ह्या 9 दिवसामध्ये 9 स्वरूपातील पूजा केली जाते, हे तर सर्व ताईंना माहिती असेल. कसं आहे ताईंनो, आपणच आपल्या घरामध्ये दुर्गादेवीचे 9 रूपं आहे. आपण आपल्या घरात काम करतो त्यावेळेस आपण आपल्या अष्टभुजा स्वरूपात असतो. सर्वांसाठी आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यावेळेस आपण अन्नपूर्णा स्वरूपात राहतो. कशाचाही विचार न करता आपण साचवलेले पैसे आपण घरात खर्च करतो त्यावेळेस आपण लक्ष्मीच्या स्वरूपात राहतो. जेव्हा आपण आपल्या मुलांना संस्कार देतो त्यावेळेस आपण सरस्वती राहतो. एखाद्या वेळेस आपल्या घरात आपण आपल्या मनासारखे जर नाही झाले तर आपण दुर्गादेवीचे पण स्वरूप घेतो. खरं आहे ना ताईंनो? केव्हा केव्हा आपणच आपल्या घरामध्ये कालिंका माता होतो. महिषासूर व चंडिका 9 स्वरूप आपल्यामध्येच आहे ताईंनो. ह्या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशृंगी पाठ केले जातात. अष्टमीला किंवा नवमीला हवन केले जातात. कन्यापूजन केले जाते. तसेच देवीचे नामस्मरण केले जाते. देवघराची सफाई माझी राहिलेली होती. सर्व देवघराची साफसफाई केली. आज व्हाईट साडी आहे, पण ही माझी नवीन साडी नाही. कुठं भाजीला जायचं असलं किंवा 5-10 मिनटासाठी कुठं जर बाहेर जायचं असलं तर मी हीच साडी घालते. नवीन पण साड्या आहे माझ्याकडं व्हाईट, पण त्याचे ब्लाऊज शिवलेले नाहीत अजून, त्यामुळे मी हीच साडी घातली. आणि छान आहे. या साडीमुळे कामं पण लवकर होतात, जड नाही, हलकी आहे. देवपूजेची मी सर्व तयारी करून घेतली. देवांना आंघोळ घालते, म्हणजे अभिषेक करते सर्व देवांना. कळस भरून ठेवला आणि कळस पण देवघरामध्ये ठेवून घेतलेला आहे.
माझा आवाज तुम्हाला जरा खराब येत असेल कारण मला खूप सर्दी झालेली आहे. 2 दिवस बाहेर गेलते बाहेरच्या वातावरणामुळे. पंचामृतामध्ये घेतलेला आहे दही, दूध, साखर, मध आणि तूप. पहिले गणपती बाप्पांना अभिषेक घालते आणि नंतर बाकीच्या सर्व देवांना अभिषेक घालते. पहिले दीप प्रज्वलित करते आणि त्यानंतर मी माझ्या पूजेला सुरुवात करते. सर्व देवांना अभिषेक घालायचे आहे. आज सगळं देवांना उजळून घेतले. पहिले गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक घालून घेतला, त्यानंतर सर्व देवांना अभिषेक घातला. ची माझी देवपूजा. काही ठिकाणी पानावरती देव ठेवतात, पण आमच्याकडे नागवेलीच्या पानावर देव ठेवत नाही, त्यासाठी मी खालीच देव ठेवलेले आहे. नंतर ते पानं वाढल्यावर पण दिसायला पण छान दिसत नाही. छान दिसतंय माझं देवघर, खूप छान वाटतंय मला. फुलं पण भरपूर मिळालेली होती. आज मला पूजेला जरा वेळच झाला कारण देवघर वाढलेले नव्हते आणि देवघराची साफसफाई करायला मला 2-3 दिवस वेळ पण नाही मिळाला कारण बाहेर पण गेले होते. चला आता घटाची तयारी करते. मिस्टरांची वाट बघत होते पण ते काय अजून आलेच नाही. बघते एकदा त्यांना कॉल करून येत असले तर, कारण सर्व मला एकटीलाच करावं लागतं आहे. ते जर घरी असले तर थोडीफार मदत होती त्यांची, करू लागतात ते देवाचं पण असं काही असलं तर. भाजीला गेले होते, भाजीला पण घेऊन आले आणि माझ्या लक्षातच नव्हतं की वात आणायची आहे म्हणून. अखंड वात घेऊन आले. त्या दिवशी विसरून गेले होते अखंड वात आणायला. घट मांडायला घेतले आणि वातच नाही दिवा लावण्यासाठी. कमळ काढण्यासाठी तांदूळ घेतो, ते तांदूळ मी घेतलेले आहे. लाल आणि पिवळ्या कलरमध्ये घेतलेले आहे, म्हणजे मी करून घेतले ते. परडी आणि माती.
अखंड दिवा लावण्यासाठी मी नंदादीप घेतलेला आहे. देवी मातेचा फोटो. आज पहिली माळ नागवेलीच्या पानांची आहे, त्यासाठी पानं घेतलेली आहे. नारळ आणि खण. खणाला मी पंचधागा बांधणार आहे आणि नारळाला पण बांधायचा. शंख, गणपती बाप्पा, हळदी कुंकू, काळी पेटी, अगरबत्ती आणि फुलं. गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतलेला आहे, त्यासाठी आता परत नाही करणार मी. पण देवपूजा करतानाच पहिलेच अभिषेक केला आणि आता घटाची तयारी करते. घट मांडून घेते. खाली चौरंग ठेवलेला आहे, चौरंगावर वस्त्र टाकलेले आहे. परडीमध्ये अशी कॅरी बॅग टाकलेली आहे, कारण पाणी पूर्ण निघून जाऊ नये म्हणून. पाण्यासोबत माती पण निघून येते. तिळाचं तेल घेतलेलं आहे मी. घट मांडण्यासाठी दिवा लावून घेतला. देवघरामध्ये जो कळस आहे तो कुलदेवतेचा कळस आहे. त्या कळसाचे आपण विसर्जन करत नाही. घटस्थापनेसाठी मी दुसरा कळस मांडून घेतला. कळसाच्या खाली अष्टदल कमळ काढते. अष्टदल कमळ हे माता लक्ष्मीचे आसन आहे असे म्हटले जाते. कोणत्याही पूजेमध्ये कळसाच्या खाली अष्टदल कमळ काढतात, हे तर सर्व ताईंना माहिती आहे. हळदी कुंकवाचे छान असे स्वस्तिक काढून घेतले. दोन्ही बाजूने दोन दोन रेषा दिल्या. कळसामध्ये 1 रुपया, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल टाकले. कळस मांडून घेतला. कळसाला देवीचे छान असे स्वरूप दिले. घटस्थापना करते. गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू वाहिले. गणपती बाप्पांना फूल वाहिले. शंख ठेवला. अर्धी माती मी परडीमध्ये टाकली आणि जी उरलेली माती आहे थोडी ते धान्यावरती टाकायसाठी ठेवलेली आहे. खाली ताट घेतले. स्वस्तिक काढून घेते. देवीचा कुठलाही मंत्र म्हणत म्हणत मी धान्य पेरून घेते.
घट पूर्ण पाण्याने भरून घेतला. घटस्थापना मी करून घेतली, म्हणजेच घट बसवून घेतले. जसं मला माहिती आहे त्या पद्धतीने मी घट बसवले. जर माझे काही चुकले असेल तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वर्षी मी तसाच प्रयत्न करेन. एक दिवा लावायचा ठेवलेला आहे, मिस्टर यायचे आहे, ते आल्यानंतर तो एक दिवा लावते. संध्याकाळची दिवा अगरबत्ती सर्व मी आता करून घेतले आणि जी घटस्थापना होती ती पण मी सर्व पूजा माझी करून घेतलेली आहे. काही भागामध्ये घटामध्ये म्हणजे जो खण आहे त्यामध्ये पण नारळ ठेवतात, पण मी ठेवत नाही. जसं मला माहिती आहे तसंच मी करते. जर नारळ घटावर ठेवत असतील तर ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वर्षी मी तसाच नारळ ठेवन. आणि जर माझे काही चुकत असेल तर ते पण सांगा, नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करेन. अजून आरती करायची आहे. मिस्टर आल्यानंतर आरती करते. जर ते नाही आले तर मुलं आणि मी आरती आम्ही करून घेऊ. कापूर पण म्हणजे आरती झाल्यानंतरच कापूर लावतात, तो पण अजून लावायचा आहे. चला, मला अजून श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे, ते करून घेते. आणि कशी वाटली तुम्हाला माझी पूजा घटस्थापना ते पण मला सांगा. तुम्ही मला एवढं समजून घेता, माझं काही चुकत असेल तर ते मला सांगत जा ताईंनो. तुम्ही सांगितल्याशिवाय मला कसं कळणार? छान दिसतंय देवघर पण आज आणि बाहेर पण छान वाटतंय दारामध्ये पण. असं काही पूजा आपण घरामध्ये केली किंवा संध्याकाळी देवाजवळ दिवा अगरबत्ती लावली तरी आपल्या मनाला खूप छान वाटतं. कशी वाटली ताईंनो तुम्हाला माझी घटस्थापना? कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. एक लाईक करायला विसरू नका.